माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते तसेच सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 27 मध्ये विविध विकास कामांसाठी 1 कोटी निधी उपलब्ध करून दिला. त्या विकास निधीमधून दातीर वस्ती परिसर अंबडगाव अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. या कामाचे भूमिपूजन शिवसेना नेते, माजी सभापती व माजी नगरसेवक उत्तम नाना दोंदे व सुमित शामराव दातीर आणि अंबडगाव परिसरातील नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून व कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 27 चे माजी सभापती व माजी नगरसेवक उत्तम नाना दोंदे यांनी प्रभागातील विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दादा भुसे यांच्याकडे राज्य शासनाकडून निधी मिळण्यासाठी पाठपुरावा केला होता. नगर विकास विभागाकडून मिळालेल्या निधीतून प्रभाग क्रमांक 27 मध्ये विविध रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन करून सुरुवात झाली. यामध्ये दातीर वस्ती तसेच अंबड गावामधील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. सुमित दातीर तसेच परिसरातील नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हा प्रश्न होता, इथे काम झालेलं नव्हतं, त्यामुळे सन्माननीय आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी 1 कोटी हा निधी आणून सर्व प्रभागातील सर्व जे रस्ते होते, जे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होते किंवा त्याची एकदम दुरावस्था झाली होती, यासाठी आम्ही रस्ता काँक्रिटीकरणाचा आज या ठिकाणी शुभारंभ केला आहे व नागरिकांमध्ये प्रचंड असं समाधान व शिंदे साहेबांच्या कामावर इथले ग्रामस्थ आभार मानत आहेत शिंदे साहेबांचे. अंबडगाव मळे विभाग पूर्ण दातीर वस्ती जी आहे त्या संपूर्ण भागात काँक्रिटीकरणाचं काम आज आम्ही या ठिकाणी शिंदे साहेबांच्या मार्फत, आमच्या शिवसेनेच्या मार्फत आम्ही या ठिकाणी करत आहोत.
शिंदे साहेब आणि दादा भुसे, त्याचबरोबर आपल्या प्रभागातील एकदम माजी नगरसेवक नाना, सुमित भाऊ, उत्तम नाना यांनी सगळ्यांनी प्रयत्न करून हा रस्ता मुख्यमंत्र्यांच्या निधीतून मंजूर करून दिला आणि खूप चांगलं या प्रभागासाठी काम केलं आहे.
आहे. उत्तम नानांनी मनावर घेतलं आणि चांगलं काम करू राहिले असं.
अशी आहे, गेल्या अनेक 5-7 वर्षांपासून या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. अक्षरशः पायी चालायला सुद्धा चालता येत नव्हतं, पण नानांच्या आणि सुमितच्या मार्फत निधी आणून नानांनी जो काही आता मळ्यासाठी किंवा या प्रभागासाठी जो काही प्रयत्न केला आहे आणि त्यामार्फत हा जो काही रस्ता होतो आहे त्याबद्दल मी नानांचे, मुख्यमंत्र्यांचे, सुमितचे आभार मानतो.
आमचा देवळाली कॅम्पमध्ये असल्यामुळे बऱ्याच दिवसापासून रस्त्याचे कामं प्रलंबित होते. सिडको आणि देवळालीमध्ये असल्यामुळे इकडनं करणार का तिकडनं करणार, त्याच्यामुळे निधीमुळे मंजूर न होतात. पण उत्तम नानांनी आमचं काम चांगल्या केल्यामुळे शिवसेनेच्या निधीतून हा रस्ता चांगल्या प्रकारे होत आहे आणि आम्हाला त्याचा आनंद आहे. आम्ही 5 वर्षापासून या रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा करत होतो, पण ते काही काम होत नव्हतं. पण आज चांगल्या नानांच्या याच्यामुळे प्रयत्नांमुळे मार्गी लागलेलं आहे.
गेल्या 15 वर्षापासून स्थानिक रहिवासी कॉन्क्रीट रस्त्याची मागणी करत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाकडून दिलेल्या निधीतून विविध भागात कॉन्क्रीट रस्ते आणि पदचाऱ्यांसाठी पेवर ब्लॉक बसवण्याचे काही कामे पूर्ण झाली असून काही पूर्णत्वावर आहे. तसेच पाठपुरावा करून निधी उपलब्ध केले म्हणून नागरिकांच्या वतीने माजी सभापती व माजी नगरसेवक उत्तम नाना दोंदे व सुमित शामराव दातीर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या भूमिपूजन सोहळ्याला उत्तम दोंदे, आबा महाजन, रघु दातीर, नितीन पुंड, प्रभाकर दातीर, भास्कर दातीर, विष्णू दातीर, सुनील दातीर, कैलास दातीर, विश्वनाथ दातीर, गोरख दातीर, हेमंत दातीर, शामराव दातीर, सुमित दातीर आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.